नमस्कार, मी पल्लवी. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारे मिरच्यांचे पंचामृत तयार करूया. सगळ्यात आधी आपण लिंबाएवढी चिंच अर्धा तासासाठी भिजवून ठेवूया. आता अर्धा तास झाला आहे. आता हा चिंचेचा कोळ तयार आहे. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवा. यामध्ये थोडेसे तेल घाला. तेल चांगले तापल्यावर 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 1 लहान चमचा हळद घालूया. 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक चिरून याप्रमाणे फोडणीमध्ये घालूया. आता मिरच्या चांगल्या तळून घेतल्या आहेत. आता यामध्ये अर्धा लिटर पाणी घालते. चिंचेचा कोळ मी गाळून घेतला आहे. आता हा कोळ यामध्ये घालते. आवश्यकतेप्रमाणे पाणी कमी जास्त घालू शकता. एक मोठी वाटी भरून गूळ घातला आहे. 2 चमचे धने पावडर घातली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. 4 ते 5 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया. 2 मोठे चमचे तीळ भाजून घेतले होते ते यामध्ये घातले आहेत. 2 चमचे गरम मसाला किंवा गोडा मसाला घालू शकता. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. एक लहान वाटी भरून चिरलेली कोथिंबीर घालूया. आता या पंचामृताला 5 मिनिटे उकळी देऊया. हे पंचामृत चवीला आंबट गोड तिखट मिखट असे चविष्ट तयार होते. हे पंचामृत तुम्ही भातासोबत सर्व करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.